नमस्कार, माधवीस प्लेटरमध्ये मी माधवी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आजपासून आपण स्वयंपाकाची पूर्वतयारी काय आणि कशी असावी याचे काही भाग पाहणार आहोत. जे की वर्किंग वुमन असतील किंवा जेही नववधू आहेत, नव्याने स्वयंपाक करायला शिकलेले आहेत, त्यांच्यासाठी या टिप्स खूप उपयोगी पडणार आहेत. ज्या मला टिप्स माहीत आहेत, ज्या मला इतक्या वर्षात अनुभवातून मिळालेल्या आहेत, त्या मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. याची सुरुवात आज आपण अद्रक लसूणच्या पेस्टने करणार आहोत, जो की अविभाज्य घटक आहे आपल्या किचनमधील. व्हेज असो नॉनव्हेज ही पेस्ट लागतेच आपल्याला. याचं करेक्ट प्रमाण काय घ्यायचं आणि कशी स्टोअर करून ठेवायची की जास्तीत जास्त काळ टिकेल, याच्या मी काही टिप्स तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इथं मी एक वाटी अद्रक आणि दोन वाटी लसूण घेतलेला आहे. जेवढा अद्रक तुम्ही घेत आहात त्याच्या दुप्पट आपण लसूण घ्यायचं आहे. अद्रकला आपण स्वच्छ पाण्याने धुवून चाळणीवरती ठेवून एका कपड्याने पुसून कोरडं करून कट करून घ्यायचं आहे. आणि लसूण आपण पाण्यामध्ये टाकायचं नाही आहे. काही जण लसूण लवकर सोलता यावा म्हणून त्याला पाण्यामध्ये टाकतात, पण तसं करू नका. असं जर का केल्याने ना लवकर आपली पेस्ट खराब होते. बेसिकली आपल्याला याच्यात ना पाण्याचा अंश अजिबात जाऊ द्यायचा नाही आहे. तुम्ही जे मिक्सर ग्राइंडर जार घेतलं ना, हे पण पूर्णपणे कोरडं असलं पाहिजे. आता यामध्ये मी दीड चमचा मीठ आणि तीन चमचे तेल टाकत आहे. मीठ आणि तेल हे नॅचरली प्रिझर्वेटिव्हचं काम करतात. या मीठ आणि तेलामुळे ना अगदी जास्त दिवस आपली पेस्ट अगदी फ्रेश फ्रेश अशी टिकून राहते, कोणतंही केमिकल प्रिझर्वेटिव्ह न वापरता. मी मिक्सरला ग्राइंड करून घेतलेले आहे. तुम्ही पाहत आहात किती पांढरी शुभ्र अशी पेस्ट बनवून तयार आहे. मार्केटची सुद्धा पेस्ट अशी दिसत नाही, त्याच्यापेक्षा सुद्धा अगदी ही ओरिजिनल घरी बनवलेली पेस्ट एवढी छान दिसत आहे. आणि संपेपर्यंत ही पेस्ट अशीच बनवून राहते. अगदीच मुलांचा डबा, नवऱ्याचा डबा किंवा तुम्ही वर्किंग असाल, बाहेर जायचं असेल तुम्हाला ऑफिसला, तर पट झटकीपट स्वयंपाक करून आपण निघू शकतो. थोडा टाईम आपल्यालाही तयार होण्यासाठी भेटतो. आता इथे एका मी काचेच्या स्वच्छ अशा कोरड्या बॉटलमध्ये ही पेस्ट स्टोअर करून ठेवत आहे. काचेची बॉटल नसेल तर तुम्ही सिम्पली ना स्टीलच्या डब्यामध्ये स्टोअर करा, प्लास्टिक शक्यतो अवॉइड करा. आणि फ्रीझरचा खालचा कप्पा आणि फ्रीजमधील सगळ्यात वरचा कप्पा त्या ठिकाणी तुम्ही ही पेस्ट स्टोअर करा. फ्रीझरमध्ये पण स्टोअर करायची नाही आहे, फ्रीझरच्या खाली आणि फ्रीजमध्ये सगळ्यात वरती जिथं जास्त कोल्डेज असतं. तुमची पेस्ट संपेपर्यंत अजिबात खराब होणार नाही आहे. एकदा नक्की ट्राय करून पहा तुम्ही या पद्धतीने ही पेस्ट. आवडली तर नक्की चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हे भाग, हे पूर्वतयारीचे भाग असेच कंटिन्यू जर का करायचे असतील तर मला एक कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.